शेतकऱ्यांची जनावरे वाहून गेली आहेत किंवा मृत्युमुखी पडली आहेत. पाण्यामुळे वाहून गेलेल्या जनावरांचे पंचनामा, पोस्टमॉर्टम करणे तातडीने शक्य नाही, कारण ते कुठे गेले शेतकऱ्यांना पण माहित नाही, कारण प्रवास एवढा मोठा होता. त्यामुळे शासनाच्या नियमानुसार पंचनामा शक्य नसताना या शेतकऱ्यांना तातडीने आर्थिक मदत मिळणे अत्यंत आवश्यक आहे. या संदर्भात शासनाने जाहीर केलेली मदत जी आहे कालची, ती अत्यंत तटपुंजी आहे आणि ती शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी फुटण्याचं काम सध्याच्या सरकारने केलं. म्हणून आम्ही शासनाकडे खालील मागण्या करत आहोत. आमच्या मागण्या काय आहेत की तालुक्यात तातडीने ओला दुष्काळ जाहीर करावा. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी हेक्टरी सरसकट एक लाख रुपयाची तातडीची मदत जाहीर करावी. पाण्यामुळे खरडून ज्या जमिनी गेलेल्या आहेत त्या जमिनीच्या परत त्याच्या पोत सुधारण्यासाठी प्रति हेक्टरी वीस लाख रुपयाची मदत द्यावी. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे कृषी कर्ज आणि इतर सर्व कर्ज तात्काळ सरसकट माफ करावे आणि शेतकऱ्यांना सरसकट पीक विमा मंजूर करण्यात यावा. वाहून गेलेल्या किंवा मृत्युमुखी पडलेल्या जनावरांसाठी पंचनाम्याची अट शिथिल करून तातडीने भरपाई द्यावी. या निवेदनाची आपण गंभीर दखल घेऊन प्रशासनाला आमच्या भावना कळवाल अशी अपेक्षा करतो आणि हे निवेदन सादर करतो. या निवेदनातल्या मागण्या पूर्ण नाही झाल्यावर आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार तर्फे लोकशाही मार्गाने तीव्र असे आंदोलन करू अशी आम्ही आपल्याला या निवेदनाद्वारे मागणी करतो. विनंती करतो की आपण हे निवेदन स्वीकारावं.